लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात गणेशोत्सवाचा मोठा उत्साह दरवर्षीच पाहायला मिळतो. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून देखील आता चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कुठेही कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर आणि जिल्हा पोलीस प्रशासन सतर्क झालंय. येत्या मंगळवारी शहरातून काढण्यात येणाऱ्या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी सुमारे 5000 पोलिसांचा फौजफाटा तैनात असेल. या दृष्टीनं पोलिसांची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. मिरवणुकीवर 200 CCTV आणि 6 ड्रोनचा वॉच देखील राहणार आहे. गणेश उत्सवाचे 5 दिवस पूर्ण झालेले आहे. यामुळे आता शहर पोलीस प्रशासनाकडून देखील सार्वजनिक गणेश उत्सवात भक्तांची होणारी गर्दी लक्षात घेत नियोजनास सुरुवात झालेली आहे. वाहतूक मार्गात बदल करण्यात आलाय. विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत शहरातील प्रमुख 12 रस्त्यांवर वाहनांना पूर्णपणे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व पोलीस ठाण्यांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना शहरासह जिल्हाबाहेरचा रस्ता पोलीस दाखवतायत. प्रतिबंधात्मक कारवायांसह तडीपारीचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहेत. यानुसार पोलिसांकडून गुन्हेगारांची धरपकड केली जाते. उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सध्या 4000 पोलिसांचा फौजफाटा रस्त्यावर आहे. राज्य राखीव दलाचे 3 पथक गणेशोत्सवासाठी शहरात दाखल झालेले आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी अजून 3 प्लाटूनची मागणी आयुक्तालयाकडून करण्यात आली आहे. पुढील 3 ते 4 दिवसात त्या प्लाटून देखील आयुक्तालयात दाखल होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर शहर विसर्जन मिरवणुकीसाठी 2 प्लाटून म्हणजेच एक कंपनी, दंगल नियंत्रण पथक, जलद प्रतिसाद पथकाच्या 2 प्लाटून तैनात असतील. QRTच्या प्लाटूनमध्ये सशस्त्र कमांडोंचा समावेश असेल. विसर्जन मिरवणुकीदरम्यान मंडळांनी DJ, sound system आणि लेझर लाईटचा वापर करू नये असे स्पष्ट आदेश पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेले आहे. या आदेशांचं उल्लंघन होताना आढळून आल्यास संबंधितांना पोलीस कारवाईला सामोरं जावं लागू शकतं असा इशारा वरिष्ठ पोलीस अधिकारी वर्गाने दिलेला आहे. विसर्जन मिरवणूक शिस्तबद्ध आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रयत्नशील असून मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनीही पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.